तर नमस्कार मित्रांनो, परत एकदा कसं वाटलं अनिकेत घाट चढून? मस्त वाटलं. तर नमस्कार मित्रांनो, मी पवन घारे स्वागत करतो तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आजचा आपला प्रवास भरपूर स्पेशल असणार आहे. आज आपण चाललो आहे कराडला, जे माझं होमटाऊन आहे, आणि आपण चाललो आहे आपल्या एन्टॉर्कसोबत आणि आपल्यासोबत असणार आहे अनिकेत, ज्याला आपल्याला आता घणसोलीवरून पिक करायचं आहे. आणि बस आपला हा पहिला प्रवास असणार आहे जो 300+ किलोमीटरचा असेल. पाहूया या प्रवासामध्ये काय होतंय.
पहाटे पहाटे 5 वाजता अंधेरीवरून आपण चाललोय कराडला. जेवी लिंकवर खड्ड्यांमध्ये असणाऱ्या या रस्त्यांवरून आपण चाललोय घणसोलीला. लांबचा प्रवास म्हटलं की एक्साइटमेंट नेक्स्ट लेवलला असते. अशा एक्साइटमेंटमध्ये अनिकेतने वेट करायला लावलाच.
तर मित्रांनो, आपल्यासोबत आहे अनिकेत. तुम्ही याला वाईच्या व्हिडिओमध्ये पाहिलं असेल. सो त्याला मी आता पिक केलं आहे. आम्ही पेट्रोलसुद्धा टाकतो आहे आणि आम्ही रेडी आहोत जाण्यासाठी.
आपल्या वाई ट्रिपचा व्हिडिओ जर तुम्ही पाहिला नसेल तर तो तुम्ही प्रोफाईलमध्ये जाऊन पाहू शकता किंवा मी त्या व्हिडिओची लिंक या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन. नक्की बघा आणि चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बघता बघता पनवेलमध्ये येऊन पोचलो.
तर आत्ता आपण आहोत इथे दत्तगुरू स्नॅक्सजवळ. आपल्याला आता थोडासा चहा आणि ब्रेकफास्ट काहीतरी केला पाहिजे. तो इथे थांबलोय, वडापाव वगैरे खाणार आहे आणि हां मित्रांनो, हा आहे 60 रुपयाचा इडली वडा. 60 रुपयात मी 4-5 खाईन काय रे. <laughs> आपला वडापाव आलेला आहे, खाऊया आणि निघूया.
हा सुपर टेस्टी वडापाव आणि चहा पिऊन आम्ही पुढच्या प्रवासाला सुरुवात केली. या जुन्या मुंबई पुणे हायवेचा रोड व आजूबाजूला असलेली हिरवळ आणि हा नुकताच उगवलेला सूर्य सगळं कसं एकदम भारी वाटत होतं. या रस्त्यावरून गाडी चालवण्याची मजाच काहीतरी वेगळी आहे. बघता बघता आम्ही खोपोली शहरात येऊन पोहोचलो.
इथून गगनगिरी महाराज मठ आहे, आतमध्ये जायला रस्ता आहे. आणि आपल्याला लोणावळा राहिलेला आहे 12 किलोमीटर. वाव,
आता सुरू होणार होता घाट.
घाट आपला सुरू झालाय, राईट? एन्जॉय करूया घाट आपण.
घाट चढताना दिसलं हे मंदिर. हे आहे शिंगरोबाचं मंदिर. आता शिंगरोबा कोण हा प्रश्न पडलाच असेल, तर त्याच्या मागची स्टोरी मी तुम्हाला सांगतो. जुन्या मुंबई पुणे महामार्गावर आत्ताचा ओळखला जाणारा खंडाळा घाट म्हणजेच इतिहासकालीन व्यापारी बोरघाट आहे. याच मार्गावर घाटाच्या मध्यावर हुतात्मा वीर शिंगरोबा धनगराचे देऊळ आहे. याच बोरघाटात ब्रिटिशांच्या काळात दऱ्याखोऱ्या आणि निसर्गाच्या सानिध्यात शिंगरोबा नावाचा धनगर राहत होता. शिंगरोबा पिढ्यानपिढ्या या घाटाच्या कुशीत डोंगर माथ्यावर डोंगर कपारीत आपले मेंढरं चरायला आणत असे. इंग्रजांनी सन 1853 साली मुंबई ते ठाणे रेल्वे पुण्यापर्यंत आणण्याचा बेत आखला होता. त्यासाठी इंग्रजांनी एक कमिटी स्थापन केली. ती कमिटी मार्ग कसा काढायचा याचा शोध घेत खंडाळाच्या घाटात आली, पण त्यांना काही ठोस उपाय सापडत नव्हता. ते रोज यायचे आणि इकडे तिकडे चाचपडत बसायचे. तिथे वरती घाटात मेंढरांना चरायला घेऊन येणारा शिंगरोबा झाडाच्या आडोशाला बसून दररोज त्यांची मजा बघायचा. शेवटी ते इंग्रज वैतागून काम अर्धवट सोडून जायच्या तयारीला लागले तेव्हा शिंगरोबांनी त्यांना विचारले, मी रोज तुम्हाला या भागात बघतोय, काय करायचा बेत आहे तुमचा? त्यावर इंग्रज म्हणाले, आम्हाला मुंबई ठाणे ही रेल्वे पुण्यापर्यंत घेऊन जायची आहे. त्यासाठी आम्ही रेल्वे रूळ बसवायला जागा शोधतोय, पण काही केल्या योग्य मार्ग सापडत नाहीये. म्हणून आता हे काम अर्धवट सोडून परत जाण्याचा विचार आहे आमचा. हे ऐकताच शिंग्रोबा म्हणाले, एवढंच ना, मी दाखवतो तुम्हाला रस्ता, चला माझ्या मागे. यावर इंग्रजांना भलताच आश्चर्य आणि आनंद झाला आणि शिंग्रोबा मार्ग दाखवीत पुढे चालू लागला. अशा प्रकारे शिंग्रोबाने इंग्रजांना घाटावर जायचा सोपा मार्ग दाखवला. इंग्रज कमिटीला मार्ग सापडल्याचा आनंद झाला. त्यांनी शिंग्रोबाला विचारले, आम्ही तुझ्यावर खूप खुश आहोत, तुला काय पाहिजे असेल ते माग, तुला ते देऊ. त्यावेळी विचार करून शिंग्रोबा म्हणाले, मला बाकी काय देऊ नका तुमचं, आम्हाला फक्त स्वातंत्र्य द्या. हे ऐकताच इंग्रज चवताळले आणि त्यांनी बंदुकीतून गोळी घालून शिंग्रोबाचा घात केला. शिंग्रोबाने दिलेल्या माहितीच्या आधारे डोंगर फोडून रेल्वे मार्ग तयार करण्यात आला. ज्या ठिकाणी इंग्रजांनी कपटाने शिंग्रोबाला मारले त्या जागेवर 1929 साली मंदिर वजा स्मारक बांधण्यात आले. तर मित्रांनो, कशी वाटली ही वीर हुतात्मा शिंग्रोबांची गोष्ट? जर तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा.
परत एकदा कसं वाटलं अनिकेत घाट चढून? मस्त वाटलं. हो, तिथे आहे तो जो ट्रॅफिक पॅच बघताय तो आहे नवीन मुंबई पुणे एक्सप्रेस हायवे.
आजूबाजूची चिक्कीची दुकानं पाहिली आणि लक्षात आलं आपण लोणावळ्यात पोचलोय. लोणावळ्यातील हे रस्ते व निसर्ग खूप सुंदर दिसत होता. मुंबई पुण्यातील बहुतांश लोक शनिवारी आणि रविवारी लोणावळ्यात येऊन मस्त एन्जॉय करतात. लोणावळ्यामधून आजूबाजूला असलेल्या भरपूर किल्ले, तलाव व फेमस अशा पावना लेककडे जाता येतं. शिवाय लोणावळ्यातील कार्ला येथे श्री एकवीरा मातेचे देवस्थान आहे व बाजूलाच बौद्धकालीन लेणीसुद्धा आहेत. लोणावळा मागे सोडत आपण पुण्याच्या जवळ पोहोचतोय.
गाडीसाठी थोडा ब्रेक घेतला होता. आता पुन्हा आम्ही पुण्याकडे जायला निघणार आहोत. 40, 41, 45 किलोमीटर काहीतरी राहिले. बघूया, होऊ शकत म्हणजे आता मी चालवतोय. आत्तापर्यंत अनिकेत चालवत होता, आता मी चालवणार आहे. Let's see.
रस्त्यावरच्या या ट्रॅफिकमुळे पुण्यात पोहोचल्याची जाणीव झाली. डोक्यावर आलेला सूर्य व रोडवर प्रचंड ट्रॅफिक यामुळे गाडी चालवायला थकवा येऊ लागला होता. पुणे शहर मागे सोडत या कात्रजच्या बोगद्याजवळ आलो. या बोगद्यात गाडी चालवायला भरपूर मजा येत होती.
मित्रांनो, आपण आता आहोत, पुणे सोडलंय आपण आणि आपण आता पोहोचणार आहोत सातारा. अजून इथून 90 किलोमीटर आहे आणि आपण इथे थांबलोय. मिसळ खायची होती आपल्याला, तर आम्ही इकडे आलोय श्री वडेवाले मिसळ हाऊस. श्री वडेवाले मिसळ हाऊस इथे श्री भवानी मटन भाकरी आहे. ॲम्बियन्सला छान आहे आणि आम्ही मिसळ ट्राय करणार आहोत. बघूया कशी लागते. तर छासपासून स्टार्ट करूया. छास थंड आहे भरपूर, छास सुपर कूल आहे. जरा बरं वाटलं पोटात मग काय मग काहीतरी थंड घेतलं जरा.
मिसळमध्ये ही मटकी मिसळच वाटते, मटकी मिसळच आहे. आणि हे कांदा टाकल्यावरून परत हे बुंदी आहे, बुंदी टाकली आहे आणि पोहे आहेत, पोहे कडक पोहे, तळलेले पोहे आहेत. आणि आपल्याला दही आवडतं, दही टाकू आपण. मी असा मिसळ लवर नाही, त्यामुळे एक्झॅक्टली मिसळची टेस्ट कशी असावी त्याच्याबद्दल माहीत नाही, पण ही भरपूर टेस्टी लागते आणि रेकमेंड करू शकतो आपण. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, छान आहे. म्हणजे मला खूप म्हणजे अशी मिसळ आवडत नाही जास्त ठिकाणी, पण ही मला आवडली. मिसळ शंभू ब्रँडची लस्सी, मँगो लस्सी आहे. शेक वेल बिफोर यूज लिहिलेलं का? क्लास आहे. तर आता आमचा खाऊन झालेला आहे आणि आता आपल्याला डायरेक्ट जायचं आहे साताऱ्याला. मिसळपाव छान होता. 10 पैकी किती द्याल अनिकेत तुम्ही?
8.
8. 2 का मार्क कापले तुम्ही?
10 रुपये एक्स्ट्रा.
10 रुपये एक्स्ट्रा घेत होते म्हणून का? नाही, ते चुकून त्यांच्याकडून झालंय. 4 पाव ते एक्स्ट्रा लावत होते, पण ठीक आहे. मिसळ खूप छान होती, 10 पैकी मी 9 देतो, जरा मला चांगली वाटली. आणि ताक आणि
नाकाने.
लस्सी छानच होती. लस्सी ब्रँडेड होती, ताक त्यांचं मूळ होतं आणि जरा थंड होतं, त्यामुळे जरा चांगलीच वाटली. ताक पण छान होतं आणि लस्सी पण छान होती. आणि आता आपण निघणार आहोत साताऱ्याला. आपला नेक्स्ट स्टॉप आहे साताऱ्यात. अनिकेतला आपल्याला सोडायचं आहे साताऱ्यात. बाय.
खेड शिवापूर टोल नाका क्रॉस करून आम्ही निघालो शिरवळकडे. दुपारचं ऊन अजून कडक होत होतं. रस्ता एवढा सुंदर होता, पण आजूबाजूला हिरवळ फार कमी होती. या हायवेसाठी कितीतरी मोठमोठी झाडं कापली गेली व अजून कापली जात आहेत. याची शिक्षा म्हणून आपल्याला हा उन्हाचा तडाखा सहन करावा लागत आहे.
शिरवळ क्रॉस करून आणेवाडी टोलनाका मागे सोडत आपण एका ठिकाणी थांबलो.
आपण आता पोहोचलोय साताऱ्यामध्ये आणि अनिकेत आता साताऱ्यात उतरणार आहे आणि मी जाणार आहे पुढे कराडला. तर अनिकेत, कसा वाटला प्रवास? मस्त झाला. त्यानेच चालवली थोडी गाडी, थोडी भरपूर. तर bye bye Aniket. Bye bye. जातो, भेटूया आपण पुढच्या एखाद्या ट्रॅव्हल व्हिडिओमध्ये. आत्तापुरता आपण अनिकेतला निरोप देऊया आणि आपण जाऊया थेट आता कराडमध्ये.
मोबाईलची बॅटरी डाऊन झाली होती आणि उन्हामुळे माझी पण. अवघ्या 7 तासाच्या प्रवासानंतर आपण येऊन पोहोचलो होतो कराडला.
मित्रांनो, आपण पोचलोय कराडमध्ये आता. माझ्या पाठीमागे बघताय ती आहे कोयना नदी. पुढे जाऊन कृष्णा नदीला संगम होतो आणि त्याला आपण प्रीती संगम म्हणतो.
खरंच या तळपत्या उन्हात गाडी चालवणं खूप अवघड काम आहे, पण खूप मस्त वाटलं ही राईड करून. पहिलं thank you तर आपल्या ह्या एनटॉकसाठी, तिने आपल्याला भरपूर साथ दिली. माझी ही पहिलीच लॉंग राईड आणि ही अविस्मरणीय आहे. खूप मज्जा आली. तुम्हालाही व्हिडिओ पाहायला मज्जा आली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करा. या व्लॉगमध्ये मी इथेच थांबतो आणि तुमचा निरोप घेतो. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तुर्तास बाय बाय.